नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात LOK SETU Marathi news channel. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
आमलीबारी घाटात शालेय बसला भीषण अपघात, बावन्न विद्यार्थ्यांपैकी बावीस सुरक्षित, जखमींवर तातडीने उपचार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा तालुक्यात आज दिनांक नऊ रोजी एक हृदयद्रावक घटना घडली. मोलगी येथून अनुदानित आदिवासी आश्रमशाळा मेहुणबारे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव येथे विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी एक शालेय बस आमलीबारी येथील घाट रस्त्यावर अप अपघातग्रस्त झाली. या अपघातात दोन चिमुकल्या विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला असला तरी प्रशासनाच्या तत्परतेमुळे उर्वरित विद्यार्थ्यांवर तातडीने उपचार करण्यात आले. बसमध्ये एकूण बावन्न विद्यार्थी होते. आमलीबारी येथील धोकादायक वळणावर बसचा अपघात झाला. या दुर्घटनेत मृत विद्यार्थ्यांची नावे कपिला जहांगीर राऊत वय तेरा राहणार काठी आणि जगदीश बहादूर सिंग वळवी वय सात राहणार निंबीपाडा अशी आहेत. दोघेही अक्कलकुवा तालुक्यातील रहिवासी आहेत. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी आणि प्रशासनाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. उर्वरित जखमी विद्यार्थ्यांना त्वरित अक्कलकुवा येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. डॉक्टर गणेश पवार, ग्रामीण रुग्णालय अक्कलकुवा यांनी दिलेल्या माहितीनुसार बावन्न विद्यार्थ्यांपैकी बावीस विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारची दुखापत झाली नाही. जखमी विद्यार्थ्यांपैकी काही विद्यार्थ्यांना फ्रॅक्चर झाले तर उर्वरित किरकोळ जखमी होते. रुग्णालयात दहा मुलांवर किरकोळ औषधोपचार करण्यात आले. जास्त जखमी असलेल्या अठरा मुलांना पुढील व योग्य उपचारासाठी पाठविण्यात आले. डॉक्टर पवार यांनी सांगितले की सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे. सर्व जखमींवर योग्य उपचार सुरू आहेत आणि सुरक्षित मुलांना आवश्यक काळजी घेऊन त्यांच्या पालकांपर्यंत पोहोचविण्याचे प्रयत्न सुरू आहेत. हा अपघात अत्यंत दुःखद असला तरी प्रशासनाने दाखवलेल्या तत्परतेमुळे आणि योग्य उपचारांमुळे अनेक विद्यार्थ्यांचे प्राण वाचू शकले. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
अ, एक अत्यंत दुर्दैवी घटना आज अक्कलकुवा तालुक्याच्या अ, घाटामध्ये घडली. अ, विद्यार्थ्यांना घेऊन जाणारी बस ही दरीत अ, पडून त्या ठिकाणी जागीच अ, दोन विद्यार्थ्यांचा मृत्यू झाल्याची घटना माझ्यापर्यंत फोनद्वारे कार्यकर्त्यांकडून मला समजलं. आमचे सर्व कार्यकर्ते तात्काळ त्या ठिकाणी जाऊन सर्व अ, जे त्या ॲक्सिडेंटमध्ये लहान बालकं होते, ड्रायव्हर होता, यांना रेस्क्यू करण्याचं काम आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी सुरू केलेलं आहे. जे सिरियस होते त्यांना नंदुरबारच्या सिव्हिल हॉस्पिटलमध्ये पुढील उपचारासाठी पाठवण्यात आलेलं आहे. आणि अ, मी ही जी दुर्दैवी घटना घडली, जे बालकं त्या ठिकाणी मृत्यू ज्यांचा झाला आहे, त्यांच्या आणि त्यांच्या परिवाराप्रती मी अ, या ठिकाणी वेदना या व्यक्त करते. आणि मी स्वतःही काही वेळात त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये मी, गावित साहेब, आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाणार आहोत.
मी डॉक्टर गणेश पवार, ग्रामीण रुग्णालय अक्कलकुव्याचे वैद्यकीय अधीक्षक आहे. आज जी घटना घडलेली ती फारच दुर्दैवी घटना घडलेली आहे. एक स्कूल बस होती, ती मोलगीहून म्हणजे तालुका अक्कलकुवा, जिल्हा नंदुरबार येथून ही स्कूल बस निघाली होती. त्याच्यामध्ये काही शिकणारे आदिवासी शाळेचे मुलं होते ते जय तुळजाभवानी अनुदानित आदिवासी आश्रमशाळा मेहुण बारे, तालुका चाळीसगाव, जिल्हा नंतर आपलं जिल्हा द जळगाव येथे घेऊन जात असताना आमलीबारी घाट मोलगी येथे ही दुर्घटना घडली. एकूण विद्यार्थी त्याच्यामध्ये बावन्न होते, त्याच्यापैकी दोन डेथ झालेले आहे. त्याच्यात कपिला जहागीर राऊत तेरा वर्षे ही मुलगी गावकाठी व जगदीश बहादूर सिंग वळवी वय सात, हा गाव निंबीपाडा मोलगी, असे हे दोन डेथ झाले तिथं जागेवरच. तर त्याच्यापैकी आम्ही टोटल बावन्न विद्यार्थी होते, त्याच्यापैकी आम्ही उपचार केला आणि काही किरकोळ जखमी होते, काही फ्रॅक्चर होते, असे संदर्भ सेवा आम्ही अठरा रुग्णां अठरा मुलांना केलेली आहे. किरकोळ औषधोपचार दहा लोकांना दहा मुलांना केलेला आहे. बावीस विद्यार्थ्यांना काहीच झालेलं नाही आहे आणि अशा प्रकारे आम्ही आमचा औषधोपचार केलेला आहे व आता परिस्थिती नियंत्रणात आहे.
LOK SETU MARATHI न्यूजसाठी मुख्य संपादक प्रवीण चव्हाण, नंदुरबार.
साठी एवढंच. ताज्या घडामोडी, स्थानिक बातम्या आणि महत्त्वाच्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या LOK SETU MARATHI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.